सततच्या पावसाने आणि कृष्णाच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाल्याने मगरी आणि मगरीची पिल्ले बाहेर पडू लागली आहेत. सांगलीच्या हरिपूर संगम ते औदुंबरचा डोह दरम्यानच्या कृष्णा नदीपात्रात मगरीची घरटी असून त्यातील पिल्ले आता बाहेर दिसू लागली आहेत. गेल्या चार दिवसांपासून झालेल्या पावसाने कृष्णा नदीपात्रात अचानक पाणी पातळी वाढलेली आहे. त्यामुळे ही पिल्ले आजूबाजूच्या मळी भागात सरकल्याने भीतीचं वातावरण पसरलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे. महापुरानंतर या पट्ट्यात मगरीची संख्या वाढली आहे. पूर्वी मोजक्या ठिकाणी दिसणारी मगर नदीकाठी सर्रास दिसू लागलेली आहे. प्रमुख अन्न असणारे मासे, बेडूक, पक्षी मुबलक प्रमाणात उपलब्ध असल्याने तसेच डिग्रज बंधारा ते औदुंबर या ठिकाणी नदीपात्रात बारमाही पाणी असल्याने मोठ्या मगरीने येथे वास्तव्य कायम केल्याचं दिसत आहे. क्रोकोडिलस पॅलुस्ट्रिक्स प्रकारातील गोड्या पाण्यात आढळणाऱ्या मगरींचा जानेवारी ते मे दरम्यान विणीचा हंगाम असतो. ओलसर मातीत घरटं करून चाळीस ते साठ अंडी देत त्यावर पालापाचोळा घालून झाकून ठेवून जवळपास नव्वद दिवसानंतर पिल्ले अंड्यातून बाहेर येतात. ती साधारणपणे जून महिन्यात नदीकाठी पिल्ले दिसून येतात. नदी हेच न मगरीच्या वास्तव्याचं ठिकाण असल्यामुळे मळी भागातील शेतकऱ्यांनी विशेष खबरदारी घेणं आवश्यक आहे. नदीचे पाणी वाढल्याने घरटी उद्ध्वस्त होतात, मग मगर पिल्लांसह लगतच्या शेतात सरकते. शेतीच्या कामासाठी नदीकाठी असणाऱ्या शेतकऱ्यांना मगरीचे नेहमी दर्शन होते. Bureau report S B N Marathi, Sangli.